हाय सर्वांना. तर आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि न्यू इयर चालू झालेला आहे 1 जानेवारी 2025. आणि विशेष म्हणजे आज आमच्या शिवमचा आहे बर्थडे आणि आम्ही आज पेस्ट्री कट करून रात्री त्याचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. उद्या तर सेलिब्रेशन होणारच आहे. उद्या म्हणजे आज सकाळी, म्हणजे आज रात्री सेलिब्रेशन होणारच आहे, पण आता पण आम्ही पेस्ट्री कट करून छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. पण शिवमला शुभेच्छा द्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shivam, happy birthday to.
आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत. शिवमचा आज म्हणजे 1 जानेवारीला वाढदिवस आहे. त्याची खूप इच्छा होती की रात्रीचाच केक कापायचा, त्यामुळे आम्ही आज केक कापलेला आहे. शिवम, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Welcome. Good morning. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या शिवमच्या बर्थडेची बघा कशी तयारी चाललेली आहे. नवीन ड्रेस घातलाय, आता स्कूलमध्ये जाणार आहे. आईने आवडीची अशी पावभाजी केलेली आहे. त्याने स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना काही गिफ्ट देण्यासाठी घेतलेले आहेत, ते आता मी तुम्हाला दाखवते. लहान मुलांना आवडणारे चॉकलेट मँगो बाईट, त्याचबरोबर पेन्सिल पण आणलेले आहेत त्याने मुलांना देण्यासाठी.
Happy new year to all. बघा आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि आमची कशी फजिती झाली. आमचं सिलेंडर संपले आणि आता मला याच्यावर चपात्या करते मी. हे छोटं एक गॅस आहे आमच्याकडे बघा एक्स्ट्राचा, आता त्याच्यावरच असे चपात्या बनवावं लागतात मला.
शिवम, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बाय, मी आता चाललो शाळेत.
शिवम आता गेला आहे स्कूलला आणि संध्याकाळी आल्यानंतर त्याच्या बड्डेचं आम्ही रात्री सेलिब्रेशन करणार आहेत. हे सेलिब्रेशन तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला भेटेल. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.